समाज बदलायचा असेल तर अंधश्रद्धा, व्यसन आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवावा लागतो. या विचाराला कृतीतून सिद्ध करणाऱ्या कार्यकर्त्याला आज मानाचा सन्मान मिळाला आहे. लातूर येथे झालेल्या महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या राज्य कार्यकारिणी बैठकीत रुद्रापूर तालुका बिलोली येथील कार्यकर्ते कमलाकर जमदडे यांना यंदाचा सुधाकर आठल्ये युवा कार्यकर्ता पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. ज्येष्ठ समाजवादी विचारवंत पन्नालाल भाऊ सुराणा यांच्या हस्ते जमदडे यांना हा पुरस्कार देण्यात आला. पुरस्कारामध्ये दहा हजार रुपये रोख रक्कम आणि मानपत्र यांचा समावेश आहे. समाज जनजागृतीसाठी जमदडे यांनी अनेक अभिनव उपक्रम राबवले आहेत. मुलींचा वाढदिवस स्मशानभूमीत साजरा करणे, स्मशान सहलीचं आयोजन, विज्ञानवादी व्याख्याने, तर मागील दहा वर्षापासून द दारूचा नव्हे तर द दुधाचा हा थर्टी फर्स्ट उपक्रम. त्यांच्या कार्यात पत्नी अर्चना जमदडे आणि दोन मुली क्षितिजा आणि ऋतुजा यांचा अनमोल आधार आहे. जमदडे नेहमी सांगतात, कुटुंबाचा पाठिंबा नसता तर हे कार्य अशक्य झाले असते. मानपत्रात त्यांना अन्याय, अंधश्रद्धा आणि असमानतेविरुद्ध निर्भयपणे लढणारा कार्यकर्ता म्हणून गौरवण्यात आले आहे. स्त्री पुरुष समानता, व्यसनमुक्ती, स्पर्शता निर्मूलन, पर्यावरण संवर्धन आणि देहदान यासारख्या सामाजिक विषयांवर त्यांनी सातत्याने जनजागृती केली आहे. सध्या रुद्रपूरचे उपसरपंच म्हणून कार्यरत असलेले जमदडे यांचा हा पुरस्कार त्यांच्या कार्याची दखल घेणारा त्यांचा मानाचा सन्मान ठरला आहे. CT India News साठी प्रतिनिधी जयप्रकाश गोनशेटवाड.
आदरणीय विचारमंच, विचारमंचावरील सूर्याप्रमाणे विचार विचाराचा प्रकाश देणारे सर्व विचारवंत व आपण जे अनिसचे विचाराचे वाहक आणि प्रचारक, या ठिकाणी मी अनिसमध्ये माझी सुरुवात कशी झाली किंवा मी प्रथम पाऊल कसं ठेवलं आहे थोडक्यात सांगणार आहे. आभार.
तर या ठिकाणी या ठिकाणी वेळ कमी असल्यामुळं हे काय सगळं मी घेणार नाही. तर या ठिकाणी माझी लातूर या ठिकाणी सुरुवात झालेलं आहे प्रशिक्षण आणि पुरस्कारासुद्धा या ठिकाणीच मिळालेला आहे. त्यासाठी मी माझ्या नांदेडचे हटकर सर यांचे सर्वप्रथम आभार व्यक्त करू शकतो की त्यांनी मला ह्या सुरुवात आणण्याचं काम अनिसमध्ये त्यांनी केलेलं आहे. नंतर मला ह्या कामात जोमाने पुढाकार किंवा कामात प्रेरणा देण्यासाठी माझी पत्नी आणि दोन मुली, कारण की हा पुरस्कार मी तिलाच समर्पित करतो की मी कधी कामाला कंटाळा केले तरी ती मला कंटाळा करू देत नाही. कुठलं पेपरला बातमी आली की तुम्ही तिथं भेटायला जा म्हणते. मी म्हणतो अनिसचा तसा रूल्स नाही आहे की त्यांचं काही आपल्याला अर्ज आल्याशिवाय आपण जाऊ शकत नाही, तरी तिथं मी पत्रकार आहात, अनिसचे कार्यकर्ते आहेत, आधी जाऊन भेट द्या. त्यामुळं कुठेही घटना घडली तर मला तिच्या आग्रहापोटी तिथं भेट द्यावं जावं म्हणजे भेट देण्यासाठी जावं लागतं. त्यासाठी मी अनिसच्या सर्व पदाधिकारी व आमच्या नांदेडच्या सर्व टीम आणि माझी पत्नी आणि मुली या सर्वांना मी मनपूर्वक त्यांचे मी ऋणात राहू शकतो, ऋणात राहू राहू इच्छितो. त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.